पनीरच्या छोट्या पीसेसप्रमाणे कट करता येणारी आणि आतपर्यंत खुसखुशीत दहा मिनिटांमध्ये तयार होणारी आणि अळूवडीपेक्षा जास्त चवदार कोथिंबीरची वडी. कोथिंबीर ना खुडायची ना कापायची आणि बघा किती सुंदर कोथिंबीरची वडी तयार आहे. तांदूळचं पीठ सुद्धा वापरण्याची गरज नाही, पहिल्याच प्रयत्नात परफेक्ट कोथिंबीरची वडी बनवून तयार होणार आहे. त्यासाठी एक कोथिंबीरची जुडी घेतलेली आहे. मार्केटमध्ये भरपूर कोथिंबीर विकायला येत आहे आणि कोथिंबीरचे रेटसुद्धा खूप कमी झालेले आहेत. तर ही जी जुडी घेतलेली आहे ती मी फक्त दहा रुपयांना घेतलेली आहे. आणि बघा जुडीचा जो मागचा भाग आहे तो कट करून टाकला. अजिबात कोथिंबीर साफ करण्याची गरज नाही. कोथिंबीरचा मागचा भाग काढून घेतलेला आहे. आता कोथिंबीर मोकळी करायची, याच्यामध्ये गवत असेल किंवा खराब पाला असेल किंवा आळी असेल तर ते बघून घ्यायचं. आणि बघा कोथिंबीरच्या ज्या कवळ्या काड्या आहेत त्या आपल्याला घ्यायच्या आहेत आणि ज्या निब्बर किंवा जाड झालेल्या काड्या आहेत त्या काढून घ्यायच्या. मी घेतानाच थोडीशी कवळी कोथिंबीर घेतलेली आहे. सध्या मार्केटमध्ये खूप मोठी मोठी सुद्धा कोथिंबीर विकायला येत आहे, तर त्यातल्या ज्या जाड काड्या आहेत त्या काढून टाकायच्या. कोथिंबीरच्या कवळ्या काड्या आणि कोथिंबीरचे पानं आपल्याला घ्यायचे आहेत. काड्या काढता काढता कोथिंबीरमध्ये कुठे गवत असेल किंवा खराब पाला असेल तो सुद्धा काढून घ्यायचा. ज्या जाड काड्या वाटत होत्या त्या सर्व जाड काड्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. या काड्यासुद्धा मसाल्यामध्ये वापरू शकता. कांदा खोबऱ्याचं आपण जे वाटण बनवतो त्यामध्ये त्या काड्या टाकून घ्यायच्या. आता ही साफ केलेली कोथिंबीर तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची आहे. मी इथे तीन पाण्याने कोथिंबीर धुवून घेतलेली आहे. आता ही कोथिंबीर डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता या कोथिंबीरबरोबरच नऊ दहा लसूणच्या पाकळ्या आणि इथे चार हिरव्या मिरच्या सुद्धा मी टाकलेल्या आहेत. तुम्ही इथे हिरव्या मिरच्यांचं प्रमाण आणखीन वाढवू शकता. आणि एक मोठा चमचाभर जिरं टाकायचं आहे. जिरं थोडं जास्त घालायचं, जिऱ्यामुळे कोथिंबीर वडीला खूप छान चव येते. आणि पाव वाटी पाणी टाकलेलं आहे. आता सर्व मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं. बघा पाणी टाकलेलं आहे त्यामुळे कोथिंबीरच्या ज्या काड्या आहेत त्या अजिबात मिक्सरच्या भांड्याच्या पात्यामध्ये अटकल्या नाहीत. आणि बघा सर्व कोथिंबीरची इथे पेस्ट तयार झालेली आहे. इथे जर काड्या शिल्लक राहिल्या तर पुन्हा ही पेस्ट मिक्सरला फिरवून घ्यायची, काड्या अजिबात शिल्लक राहू द्यायच्या नाहीत. आता याच भांड्यामध्ये एक वाटीभर बेसन पीठ टाकलेलं आहे. आवडत असेल तर एक चमचाभर तांदूळचं पीठसुद्धा टाकू शकता. आता मसाल्यांमध्ये अर्धा चमचा लाल मिरची पावडर टाकलेली आहे, पाव चमचा हळद आहे, अर्धा चमचा चाट मसाला आणि छोटा पाव चमचा हिंग घेतलेला आहे. चाट मसाला आवर्जून घालायचा, याच्यामुळे वडीला चव खूप छान येते. आता याबरोबरच अर्धा चमचा ओवा टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. कोथिंबीर वडीमध्ये मीठ थोडंसं कमी घालायचं, कारण की तळल्यानंतर या वड्या साईजने कमी होतात, त्यामुळे त्या खारट लागण्याची शक्यता असते.
सर्व टाकल्यानंतर तळापासून सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं आणि नंतर मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता पाणी टाकण्याची गरज नाही. आणि बघा इथे मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. अजिबात कुठेही बेसन पीठ मिक्सरच्या भांड्याला खाली चिटकलेलं नाही. बराच वेळेस बेसन पीठ भांड्याच्या तळाला शिल्लक राहतं, मात्र इथे बघा संपूर्ण बेसन पीठ ग्रेव्हीमध्ये मिक्स झालेलं आहे. लगेच याच्यामध्ये तीळ टाकू शकता, मात्र मी तीळ इथे नंतर टाकणार आहे. आता इथे पॅनमध्ये दोन चमचे तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल गरम झालं की लगेच याच्यामध्ये तयार केलेली पेस्ट टाकायची. पाण्याचा वापर जास्त करायचा नाही. इथे बघा आपण फक्त पाव वाटी पाणी टाकलेलं आहे आणि इथे पुन्हा भांड्यामध्ये पाव वाटी पाणी टाकलं. ज्या वाटीने बेसन पीठ घेतलेलं आहे त्या वाटीने अर्धी ते पाऊण वाटीच फक्त पाणी घालायचं आहे. आणि बघा इथे हाय फ्लेमवरती कंटिन्यू पटपट मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करतानाच लगेच तीळ टाकून घ्यायचे आहे. मी इथे दोन चमचे भरून तीळ घेतलेले आहे. तीळ थोडे जास्त घालायचे, या वडीमध्ये तीळ खूप छान लागतात. आता इथे हाय फ्लेमवरती पाच ते सहा मिनिटांमध्ये बघा मिश्रण लगेच घट्ट होण्यास सुरुवात झालेली आहे. आणि मिश्रण पॅन सोडायला लागलं, थोडंसं घट्ट झालं की लगेच आपल्याला वडी थापून घ्यायची आहे. बरेच जण कच्ची वडी खातात किंवा वाफवलेली वडी खातात. जर तुम्हाला न तळता वडी खायची असेल तर झाकण ठेवून लो फ्लेमवरती तीन चार मिनटं हे मिश्रण शिजवून घ्यायचं. इथे आपल्याला वडी तळायची आहे म्हणून फक्त पाच ते सहा मिनटं हाय फ्लेमवरती मिश्रण थोडं घट्ट होईपर्यंत मिक्स करून घेतलेलं आहे. आणि बघा इतपत मिश्रण तयार झालं. लगेच आपण एका ताटामध्ये वडी थापून घेणार आहोत किंवा स्प्रेड करणार आहोत. मी या ताटाला तेल लावून घेतलेलं आहे. ज्या भांड्यामध्ये तुम्हाला वडी सेट करायची असेल त्या भांड्याला तेल लावून घ्यायचं. आणि बघा मिश्रण खूप सुद्धा घट्ट होऊ द्यायचं नाही. खूप घट्ट झालं तर वडी आपल्याला पटकन स्प्रेड करता येत नाही. आणि बघा इथे ताटामध्ये सर्व मिश्रण काढून घेतलं आणि गरम आहे तोपर्यंतच चमचाने मिश्रण सगळीकडे स्प्रेड करून घ्यायचं. खाली बराच वेळेस वडी पोकळ राहते म्हणून सगळीकडे थोडंसं प्रेस करत किंवा दाब देऊन वडी स्प्रेड करायची किंवा बॅटर स्प्रेड करायचं. आणि बघा इथे सगळीकडे बॅटर स्प्रेड केलेलं आहे. बराच वेळेस खाली गॅप राहतो म्हणून ताट थोडंसं टॅप करून घ्यायचं, म्हणजे कुठे गॅप असेल तर तोही भरला जाईल. आणि मिश्रण थोडंसं थंड झालं की हाताने दाबत वडी सगळीकडे दाबून घ्यायची, म्हणजे खाली कुठेही पोकळी राहणार नाही. आता मी ही वडी थंड करून घेतलेली आहे. खूपसुद्धा थंड होऊ द्यायची नाही, थोडी गरम आहे त्याच वेळेस वडी कट करून घ्यायची. जेवढी बारीक आपल्याला वडी कट करायची आहे तेवढी बारीक तुम्ही इथे वडी कट करू शकता. पनीरचे छोटे पीस असतात त्या पद्धतीने वडी कट करून घेतली तरी चालेल किंवा तुमच्या आवडत्या शेपमध्ये किंवा मोठ्या मोठ्या चौकोनी पीसेसमध्ये वडी कट करून घ्यायची. इथे बघा मी एकदम छोट्या छोट्या पीसेसमध्ये वडी कट केलेली आहे. व्हिडिओ मोठा होतो म्हणून वडी कट करताना मी इथे थोडंसं फास्ट दाखवलेलं आहे. आता ही वडी कट करून झाल्यानंतर हे मिश्रण पूर्ण थंड होऊ द्यायचं. दुसऱ्या दिवशी वडी करायची असेल तर आदल्या दिवशी तुम्ही या पद्धतीने वड्यांचं सारण बनवून वडी कट करून ठेवू शकता.
मिश्रण थंड झाल्यानंतर अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून मी वडी सेट करून घेतलेली आहे. फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे वडी मस्त थंडगार झालेली आहे आणि सेटसुद्धा झालेली आहे. तुम्ही मिश्रण तयार करून वडी कट करून रात्रभरसुद्धा फ्रीजमध्ये ठेवून घेऊ शकता. आणि बघा किती सुंदर वड्या तयार झालेल्या आहेत. कुठेही वडी तुटलेली नाही किंवा खालच्या साईडला पोकळसुद्धा राहिलेली नाही. जर फ्रीजमध्ये ठेवत असाल तर वडी तळण्याआधी एक तास फ्रीजमधून बाहेर काढून घ्यायची. आणि बघा इथे सर्व वड्या किती छान छोट्या छोट्या पीसेसमध्ये तयार झालेल्या आहेत. सर्व वड्या मी इथे मोकळ्या करून घेते आणि लगेच सर्व वड्या आपण तळून घेणार आहोत. हेल्थ कॉन्शियस असाल, वजन कमी करायचं आहे, तेलकट खायचं नसेल तर या पद्धतीने उकडलेली वडीसुद्धा खाऊ शकता. ही वडीसुद्धा चवीला अप्रतिम लागते. किंवा या पद्धतीने भरपूर वड्या बनवून ठेवू शकता आणि यातील अर्ध्या तळून घ्यायच्या, अर्ध्या स्टोअर करून ठेवू शकता आणि चार पाच दिवसांनी सुद्धा तळून खाऊ शकता. आता इथे सर्व वड्या मी इथे काढून दाखवलेल्या आहेत. कुठेही वडी किंवा एक सुद्धा वडी तुटलेली नाही. आता या वड्यांसाठी तेल गरम करून घेतलेलं आहे. तेल एकदम कडकडीत गरम करून घ्यायचं आणि कडकडीत गरम तेलामध्येच कोथिंबीरची वडी तळायची आहे. आता इथे मी अर्धी बॅच टाकून घेतलेली आहे आणि वडींना लगेच टच करायचं नाही. वडी चांगली कडक झाली किंवा दोन तीन मिनिटांनीच या वडींना टच करायचं. गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. हाय फ्लेमवरतीच आपल्याला वडी तळून घ्यायची आहे. आणि बघा इथे वडी कडक झाल्यानंतर मी पलटी करून घेतलेली आहे. चांगला ब्राऊन कलर येईपर्यंत गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे. आणि इथे बघा वड्या मस्त लालसर तयार झालेल्या आहेत. आता या स्टेजला गॅसची फ्लेम मिडियम करायची, लोसुद्धा करायची नाही, कारण की या वड्यांना तळण्यासाठी कडकडीत गरमच तेल हवं असतं. शेवटी दोन तीन मिनटं मिडियम फ्लेमवरती वडी तळून घ्यायची, म्हणजे आतपर्यंत वडी तळल्या जाते आणि खुसखुशीत वड्या तयार होतात. खूप कडक कोथिंबीर वडी आवडत असेल तर याच्यामध्ये एक दोन चमचे तांदूळचं पीठसुद्धा टाकू शकता, म्हणजे आणखीन कडक वडी तयार होईल. इथे आपल्याला खुसखुशीत वडी तयार करायची आहे म्हणून आपण तांदूळचं पीठ टाकलं नाही. आणि बघा वड्या मस्त लाल झाल्यानंतर तेलामधून बाहेर काढून घेतल्या. बाहेर काढल्या काढल्या टिश्यू पेपरवरती या वड्या टाकून घ्यायच्या. याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा बॅच तळून घेतलेली आहे. आणि तेलामध्ये बघा एकसुद्धा वडी तुटलेली नाही, फक्त वडीतील तीळ इथे तेलामध्ये दिसत आहेत. मस्त खुसखुशीत वड्या तयार झालेल्या आहेत. नक्की या पद्धतीने वड्या ट्राय करून बघा आणि तुम्हाला जर वडी बनवण्याची पद्धत आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. वडींचा आवाज ऐकून तुम्हाला समजलं असेल की वडी एकदम खुसखुशीत हलकी फुलकी तयार झालेली आहे. वडींचा आणखीन आवाज घ्यायचा होता, मात्र बिल्डिंगमध्ये लग्न असल्यामुळे खूप गाजावाजा आहे, त्यामुळे मी वडींचा जास्त आवाज घेतला नाही. आणि बघा मस्त पनीरच्या क्यूबप्रमाणे हलकी फुलकी वडी तयार झालेली आहे. आतपर्यंत खुसखुशीत कुरकुरीत ही वडी चवीला सुद्धा अप्रतिम लागते. आणि आपण तांदूळचं पीठ टाकलेलं नाही, त्यामुळे अगदी वयस्कर सुद्धा आरामात ही वडी खाऊ शकतात.
एकदम आतपर्यंत जाळीदार वडी तयार झालेली आहे आणि ते वडींचं टेक्स्चर बघून लक्षात येत असेल की वडी दिसायला जेवढी सुंदर झालेली आहे तेवढीच ती चवीला सुद्धा अप्रतिम आहे आणि वडी एकदम खुसखुशीत कुरकुरीत सुद्धा तयार झालेली आहे आणि वड्या अजिबात तेलकट सुद्धा तयार झालेल्या नाही. याचप्रमाणे खुसखुशीत आळूवडीचा सुद्धा व्हिडिओ पोस्ट केलेला आहे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिलेली आहे, ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.